नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर निवृत्तीनंतरही सेवेत मुदतवाढ देण्याबाबत महत्त्वपूर्ण असा GR या ठिकाणी निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर GR काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता निवृत्तीनंतरही सेवेत मुदतवाढ देण्यासंदर्भात हा महत्त्वपूर्ण GR काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, निवृत्तीनंतरही सेवेत मुदतवाढ देण्याबाबत महत्त्वपूर्ण GR जाणून घ्या संपूर्ण सविस्तर. Important GR regarding extension of service even after retirement. सेवानिवृत्तीनंतर देखील सेवेत मुदतवाढ देण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 8/1/2016 रोजीच्या या शासन निर्णयानुसार महत्त्वपूर्ण निर्देश देण्यात आलेले आहेत. बघा पुढे अपडेट काय सांगतोय. एकूणच सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहेत की आवश्यक सेवाकरिता निवृत्त अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांचे विषयनिहाय एम्पॅनलमेंट करून पदभरती करण्याचे निर्देश आहेत. यामध्ये आस्थापना विषयक बाबी, सेवा प्रवेश नियम, पायाभूत सुविधा निर्मिती, नागरी सेवा पुरवणे, विशेष गुप्त वार्ता इत्यादी योजनांचे मूल्यमापन इत्यादी प्रशासकीय कामांचा आवश्यकतेप्रमाणे समावेश करता येते. तसेच करार पद्धतीने विवक्षित कामांकरिता नेमणुका करताना पारदर्शक पद्धतीचा अवलंब करण्यात यावा व विहित पद्धतीने जाहिरात देऊन अर्ज मागवा. वेतन व प्राप्त अर्जामधून पात्र उमेदवारांची निवड करून सूची तयार करण्याचे निर्देश आहेत. तसेच एम्पॅनलमेंट 3 वर्षाच्या कालावधीकरिता व त्याचा वार्षिक आढावा घेण्यात येऊन निवृत्त अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांची करार पद्धतीने नियुक्ती करण्याचे निर्देश आहेत. सदरची नियुक्ती ही नियमित स्वरूपात न करता विवक्षित कामांकरिता करण्यात यावी असे देखील निर्देश आहे. याकरिता विशेष अर्हता व संबंधित कामांचा किमान 3 वर्षांचा अनुभव ही पूर्व अट ठेवण्याचे निर्देश आहेत. तसेच नियमित मंजूर असणाऱ्या पदांवरच सदर नियुक्ती करण्यात यावी. सदर नियुक्तीमुळे सदर कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती किंवा पदोन्नतीवर कोणताही परिणाम होणार नाही याची दक्षता घेण्याचे निर्देश आहेत. याकरिता मासिक पारिश्रमिक कमाल मर्यादा 40,000 रुपये इतकी असावी असे देखील नमूद आहे. तसेच करार पद्धतीने नियुक्त देण्यात आल्याने सदर अधिकारी किंवा कर्मचाऱ्यास इतर कोणतेही समायोजन हे सारखे अधिकार राहणार नाही. याकरिता कमाल वयोमर्यादा ही 70 वर्ष व पेक्षा नसावी, 70 वर्षापेक्षा अधिक नसावी असे देखील नमूद आहे. याकरिता अधिकारी कर्मचारी हा शारीरिक, मानसिक तसेच आरोग्याच्या दृष्टीने सक्षम असणे आवश्यक असेल. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय या ठिकाणी आपण जाणून घेऊया.
बघा, सेवानिवृत्त अधिकारी किंवा कर्मचारी यांच्या सेवा करार पद्धतीने विवक्षित कामांसाठी घेण्याबाबत दिनांक 8 जानेवारी 2016. जरी GR जुना असला तरी आत्ताच्या काळात या ठिकाणी हे सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचारी यांच्या सेवा करार पद्धतीने विवक्षित कामांसाठी घेण्याबाबतचा महत्त्वपूर्ण GR आहे. त्यामुळे GR पुन्हा जुना जरी असला तरी आम्ही तुमच्यासमोर या ठिकाणी सादर करीत आहोत. बघा, प्रस्तावना काय सांगतोय. शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग दिनांक 15/2/1995 अन्वये तज्ज्ञ सेवानिवृत्त शासकीय अधिकारी यांना विवक्षित कामांसाठी करार पद्धतीने नियुक्ती देण्यासंदर्भात सूचना आहेत. त्यानुसार विहित अटी आणि शर्तीचे पालन करून सामान्य प्रशासन विभाग आणि वित्त विभागाच्या मान्यतेने या प्रस्तावास मुख्य सचिवांमार्फत शासनाच्या मान्यतेनंतर नेमणूक करता येते. दुसरा आहे शासन निर्णय दिनांक 9/11/1995 अन्वये सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचारी यांना पुनर्नियुक्ती, मुदतवाढ आणि नियमित पदांवर करार पद्धतीने नियुक्ती देण्याबाबत सूचना या ठिकाणी आहेत. सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचारी यांना पुनर्नियुक्ती, मुदतवाढ आणि नियमित पदांवर करार पद्धतीने नियुक्ती तसेच कंत्राटी पद्धतीने करावयाच्या नियुक्त्यासंदर्भात माननीय मुंबई उच्च न्यायालयाने जनहित याचिका क्रमांक 85/2008 मध्ये दिलेले आदेश विचारात घेऊन विहित अटी व शर्तीचे काटेकोर पालन न करता करण्यात आलेल्या नियुक्त्या रद्द करण्याच्या सूचना शासन निर्णय दिनांक 14/1/2010 अन्वये देण्यात आल्या आहेत. तसेच सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मुदतवाढ, पुनर्नियुक्ती देता येत नाही. तिसऱ्या या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा काय सांगतोय बघा. सेवा प्रवेश नियमातील तरतुदीनुसार शैक्षणिक अर्हता, वयोमर्यादा इत्यादी नियमित पदांवर विहित मार्गाने सरळ सेवा, पदोन्नती व प्रतिनियुक्ती इत्यादी बाबतची कार्यवाही यानुसारच होईल. यासाठी नियमांचे कटाक्षाने पालन करणे आवश्यक आहे. मात्र काही सेवांसाठी सेवा प्रवेश नियमातील तरतुदींचे पालन करून आणि शासनाचे प्रशासकीय खर्चासंबंधातील काटकसरीचे धोरण विचारात घेऊन पदभरती शक्य होत नसल्याने करार पद्धतीने किंवा मानधन तत्वावर नेमणुका केल्या जातात. या सूचना सन 1995 मध्ये दिलेल्या असून त्यावेळेस निश्चित केलेली पारिश्रमिक मर्यादा या ठिकाणी पाहू शकता. एकूणच ही जी रक्कम आहे 10,000 पर्यंत या ठिकाणी मर्यादित आहे आणि प्रस्तावास या ठिकाणी वित्त विभागाच्या माध्यमातून वित्त विभाग, सामान्य प्रशासन विभाग, मुख्य सचिव आणि शासनाची मान्यता घेणे या बाबींसाठी कालावधी लागत असून यामध्ये सुधारणा करण्याची गरज आणि आवश्यकता वेळोवेळी विविध बैठकांमध्ये सुचवण्यात आलेली आहे. त्यामुळे सन 1995 मधील सूचनांमध्ये सुसूत्रता आणणे, करार पद्धतीने नेमणुका केल्यास द्यावयाच्या पारिश्रमिकामध्ये समुचित वाढ करणे तसेच करार पद्धतीने नेमणुका करण्यासाठीच्या निर्णय प्रक्रियेतील टप्पे कमी करणे हे आवश्यक आहे. सबब शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग दिनांक 15/2/1995च्या शासन निर्णयांमध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय काय सांगतोय. उपरोक्त वस्तुस्थिती विचारात घेऊन शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग दिनांक 15/2/1995च्या खालीलप्रमाणे सुधारणा करण्याचा निर्णय शासनाने या ठिकाणी घेतला आहे. पहिला आहे, प्रशासकीय विभागाने त्यांच्या अधीनस्थ कार्यालयातील विविध विषयांसंदर्भात आवश्यक सेवांसाठी सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचारी यांचे विषयनिहाय एम्पॅनलमेंट करावे. उदाहरणार्थ, अस्थापना विषयक बाबी, सेवा प्रवेश नियम, पायाभूत सुविधा निर्मिती, नागरी सेवा पुरवणे, विशेष गुप्त वार्ता, योजनांचे मूल्यमापन आणि प्रशासकीय विभागास आवश्यकतेप्रमाणे इतर विवक्षित सेवा आणि कामांचा समावेश करता येईल. खरं तर करार पद्धतीने विवक्षित कामांसाठी नेमणुका करताना पारदर्शक पद्धतीचा अवलंब करण्यात यावा. विहित पद्धतीने या ठिकाणी पाहू शकता, विहित पद्धतीने जाहिरात देऊन अर्ज मागवावेत आणि प्राप्त अर्जातून पात्र उमेदवाराची निवड करून सूची म्हणजे पॅनल तयार करावी. तिसरा आहे, एम्पॅनलमेंट 3 वर्षाच्या कालावधीकरिता करावे आणि त्याचा वार्षिक आढावा घेण्यात यावा. चौथा आहे, शासकीय कार्यालय किंवा शासनाचे उपक्रम स्थानिक स्वराज्य संस्थांमधील वरीलप्रमाणे म्हणजे एम्पॅनलमेंट केलेले सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचारी यांची करार पद्धतीने करण्यात येणारी नियुक्ती ही नियमित स्वरूपांच्या कामकाजासाठी न करता केवळ केवळ विवक्षित कामांसाठीच करण्यात यावी. पाचवा मुद्दा काय सांगतोय बघा, अशा स्वरूपाच्या विवक्षित कामांसाठी विशेष अर्हता लागणारी अथवा संबंधित कामाचा किमान 3 वर्षाचा अनुभव ही पूर्व अट ठेवण्यात यावी. नियमित मंजूर पदांवर म्हणजे या ठिकाणी करार पद्धतीने नियुक्ती करता येणार नाही. अशी पदे सेवा प्रवेश नियमानुसार विहित केलेल्या मार्गाने नियमितपणे या ठिकाणी भरण्यात यावीत. शासन अधिसूचना सामान्य प्रशासन विभाग दिनांक 11 फेब्रुवारी 2014 अन्वये विशेष कौशल्य धारण करणाऱ्या उमेदवारांसाठी मंजूर पदसंख्येच्या कमाल 10% इतकी पदे भरण्याबाबत जी मर्यादा विहित केली आहे त्याच मर्यादेत करार पद्धतीने नियुक्ती करता येऊ शकेल. करार पद्धतीने नियुक्त्या करण्याचे प्रस्ताव तयार करताना कामाचे स्वरूप, आकस्मिकता आणि सार्वजनिक हित या बाबी विचारात घेण्यात याव्या. करार पद्धतीने नियुक्तीमुळे शासन सेवेत असलेल्या कोणत्याही अधिकाऱ्यांच्या पदोन्नतीच्या संधीवर प्रतिकूल परिणाम होणार नाही याची देखील दक्षता घेण्यात यावी. विवक्षित कामांचे स्वरूप आणि व्याप्ती विचारात घेऊन ते काम पूर्ण करण्याचा कालावधी संबंधित विभागाने निश्चित करावा.
आणि सदर कामांसाठी करार पद्धतीने देण्यात येणारी नियुक्ती एका वेळी जास्तीत जास्त एका वर्षासाठी देण्यात यावी, परंतु अशा नियुक्तीचे वाढीव कालावधीकरिता दरवर्षी नूतनीकरण करता येईल आणि एकूण कालावधी 3 वर्षांपेक्षा अधिक असणार नाही. बघा, नववा मुद्दा काय सांगतोय. सेवानिवृत्त शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांची विहित कार्यपद्धतीचे पालन करून करार पद्धतीने नेमणूक करताना त्यांना सेवानिवृत्तीपूर्वी मिळत असलेल्या एकूण वेतनातून म्हणजे मूळ वेतन आणि महागाई भत्ता धरून त्यांना आता मिळत असलेले एकूण निवृत्ती वेतन म्हणजे महागाई भत्ता आणि अंशराशीकृत निवृत्ती वेतनांसह वजा केल्यानंतर होणारी रक्कम त्यांचे मासिक परिश्रमिक म्हणून निश्चित करण्यात यावे. अशा परिश्रमिक रकमांची कमाल मर्यादा मासिक रुपये 40,000 इतक्या मर्यादेत असावी. दहावा काय सांगतोय बघा महत्त्वाचा मुद्दा. करार पद्धतीने नियुक्ती देण्यात आल्यामुळे संबंधित शासनाच्या कोणत्याही संवर्गात सेवा समावेशनाबाबत सामावून घेण्याबाबतचे वा नियमित सेवेचे इतर कोणतेही लाभ मिळण्याचा अधिकार किंवा हक्क नसेल. करार पद्धतीने नियुक्ती करताना कमाल वयोमर्यादा ही 70 वर्षापेक्षा अधिक नसावी. असा सेवानिवृत्त अधिकारी किंवा कर्मचारी शारीरिक आणि मानसिक व आरोग्याच्या दृष्टीने सक्षम असावा. तसेच प्रस्तावित सेवेसाठी त्यांच्याकडे आवश्यक क्षमता असावी. बघा, नियुक्तीच्या कालावधीत करार पद्धतीने विवक्षित काम पूर्ण करण्याची जबाबदारी संबंधित व्यक्तीची राहील व तसे बंधपत्र किंवा हमीपत्र त्यांच्याकडून घेण्यात यावे. तसेच सदर बंधपत्रात किंवा हमीपत्रात करार पद्धतीने नियुक्ती देताना शासनाने या निर्णयान्वये विहित केलेल्या अटी आणि शर्ती विभागाने निश्चित केलेल्या अतिरिक्त अटी आणि शर्ती करार पद्धतींवरील उमेदवारांकडून नियमित सेवेत घेण्याबाबत अथवा इतर कोणत्याही हक्काची मागणी करण्यात येणार नाही याचा समावेश करून सदर अटी व शर्ती मान्य असल्याचा उल्लेख करण्यात यावा. नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त किंवा स्वेच्छा सेवानिवृत्त अधिकारी किंवा कर्मचारी यांना मुदतवाढ पुनर्नियुक्ती देण्यात येऊ नये. अशा अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांविरुद्ध कोणतीही विभागीय चौकशीची कारवाई चालू किंवा प्रस्तावित नसावी. नियुक्ती प्राधिकारी यांना विशेष परिस्थितीत कोणत्या वेळी अशा अधिकारी किंवा कर्मचारी यांच्या करार पद्धतीवरील सेवा समाप्त करण्याचे अधिकार राहतील. असा अधिकारी किंवा कर्मचारी त्यांच्यावर सोपवलेली सेवा पार पाडण्याच्या कामात व्यत्यय निर्माण होईल अशा कोणत्याही व्यावसायिक कामात गुंतलेला नसावा. अशा कर्मचारी किंवा अधिकारी यांना या ठिकाणी कन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट जाहीर करणे आवश्यक राहील. अशा अधिकारी आणि कर्मचारी यांना आवश्यक प्रसंगी दौरा करावा लागल्यास त्यांना त्यांच्या निवृत्ती वेळच्या वेतनमानास अनुसरून प्रवास भत्ता व दैनिक भत्ता अनुदेय राहील. अशा करार पद्धतींवरील अधिकारी आणि कर्मचारी यांनी त्यांना प्राप्त होणाऱ्या कागदपत्रे, माहिती व आधार सामुग्रीबाबत गोपनीयता पाळणे आवश्यक राहील.
नियुक्त अधिकारी आणि कर्मचारी यांनी त्यांच्यावर सोपवलेले कामकाज निश्चित केलेल्या कालावधीत पूर्ण करणे आवश्यक राहील. त्यांच्या कामकाजाबाबत नियुक्ती प्राधिकारी वेळोवेळी आढावा घेऊन कामाचे मूल्यमापन करतील. करार पद्धतीने नियुक्त करण्यात आलेल्या व्यक्तीच्या परिश्रमिकापोटी होणारा खर्च संबंधित कार्यालयाच्या कार्यालयीन खर्च या शीर्षाखाली उपलब्ध असलेल्या तरतुदीतून भागवण्यात यावा. करार पद्धतीने नियुक्ती करताना प्रस्तावास सामान्य प्रशासन विभाग आणि वित्त विभागाच्या सहमतीची आवश्यकता असणार नाही. करार पद्धतीने नियुक्ती करावयाच्या प्रस्तावास शासनाची मान्यता संबंधित विभागाने घ्यावी. हा शासन निर्णय सर्व शासकीय कार्यालये, शासकीय उपक्रम आणि संविधानिक संस्था, मंडळे, महामंडळे आणि स्थानिक स्वराज्य संस्था यांना या ठिकाणी लागू राहील. हा शासन निर्णय वित्त विभागाच्या सहमतीने त्या विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक पाहू शकता दिनांक 19 डिसेंबर 2015 नुसार निर्गमित या ठिकाणी करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय हे महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या वेबसाईटवरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक पाहू शकता. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. अपर मुख्य सचिव सेवा सामान्य प्रशासन विभाग डॉक्टर भगवान सहाय्य. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे व एकूणच निवृत्तीनंतरही सेवेत मुदतवाढ देण्याबाबतचा महत्त्वपूर्ण असा GR या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.